नमस्कार, मी सौ वंदना तरकसे. स्व अनुभूतीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. एकवीस जून आंतरराष्ट्रीय योग दिवस. जगभरात भारतीय संस्कृतीची मान उंचावणारा हा दिवस. पण योग म्हणजे नेमकं काय, त्याचे मानवी जीवनातील महत्त्व काय, हे जाणून घेणं महत्त्वाचं ठरतं. योग एक प्राचीन भारतीय आध्यात्मिक व शारीरिक अभ्यास प्रणाली आहे, जी पुरातन काळापासून प्रचलित आहे. हे एक असे शास्त्र आहे जे न केवळ शारीरिक स्वास्थ्य उत्तम ठेवते, तर मानसिक आणि आध्यात्मिक उन्नतीही साधते. आपल्या प्राचीन संस्कृतीच्या उन्नतीचं, शारीरिक, मानसिक, भावनिक आणि वैचारिक सुदृढतेचं प्रतीक आहे योग. शारीरिक सशक्तीकरणाबरोबरच मानसिक स्वास्थ्य, मनशांती, भावनांवर नियंत्रण, सकारात्मकता, एकाग्रता, लवचिकता, सजगता, शिस्तबद्धता, नैतिकता यांनी जीवन परिपूर्ण करण्याचं शास्त्र म्हणजे योग. सर्वप्रथम योग शब्दाचा उल्लेख ऋग्वेदात मिळतो. त्यानंतर अनेक उपनिषदांमध्ये याचा संदर्भ सापडतो. योगाचे अनेक प्रकार आहेत, ज्याद्वारे ध्यान, समाधी, अंततः मोक्ष मिळवता येतो. आधुनिक जगतानेही योगाचे महत्त्व मान्य केले आहे. अकरा डिसेंबर दोन हजार चौदाला संयुक्त राष्ट्र महासभेने प्रत्येक वर्षी एकवीस जून हा दिवस विश्व योग दिवस म्हणून साजरा करण्यास मान्यता दिली. आपले प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी आणि अनेक गणमान्य व्यक्तींसह साधारण सव्वीस हजार लोकांनी एकवीस जून दोन हजार पंधराला नवी दिल्ली येथे योगासनांचे प्रदर्शन केले. जगभरातही हा दिवस उत्साहाने साजरा करण्यात आला. चला तर मग चला तर मग याही एकवीस तारखेला दहावा विश्व योग दिन साजरा करण्यास सज्ज व्हा. धन्यवाद.